एक वेगवेगळे आजार असतात, जे आजार डॉक्टर बदलले तरी कमी होत नाही. त्यातीलच एक महत्त्वाचा असा आजार तो म्हणजे सोरायसिस. आपल्याला आवाज येत आहे का सांगा बरं, सांगा आवाज चांगल्या पद्धतीने येत असेल तर. सोरायसिस, त्यामध्ये पाम सोरायसिस नावाचा प्रकार असतो. त्याविषयीच्या बऱ्याच गोष्टी मी आपल्याला सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. पाम सोरायसिस म्हणजे काय, म्हणजे काही तळ हात आणि तळपाय यांना चिरा पडतात, अशा चिरा पडतात. त्या चिरा पडल्यानंतर जे काही त्रास असतो हा त्रास भयंकर असतो. त्या त्रासामुळे माणसं वैतागतात, म्हणजे आतून सुद्धा असतात, बाहेरून सुद्धा असतात. आणि हे त्वचा फाटते, बऱ्याच लोकांना आजार असतो बघा, त्वचा अशी फाटते, फाटते की अशी त्वचा उलते म्हणतो, गावाकडचे लोक उलते म्हणतो. आणि नंतर त्यातनं मग कधी कधी रक्त येतं आणि खूप कोरडे असते, आणि कोरडे असल्यामुळं वेदना असतात, त्या वेदना महाभयंकर असतात, त्रास होतो. याच्यामध्ये दोन आजार असतात, एक तर वाताची रुक्षता असते, वाताची रुक्षता आणि पित्ताची जळजळ, ही दोन कारणं त्याच्यामध्ये असतात आणि हा आजार होत असतो. म्हणजे वाताची रुक्षता, पित्ताची जळजळ झाल्यामुळं बऱ्याच लोकांना जळवाचा त्रास असतो. जळवात सर्व अंगी असतो बऱ्याच लोकांना, सर्व अंगी म्हणजे डोक्यामध्ये सुद्धा असतो कोंडा, चेहऱ्यावरती असतो, पाठीवरती असतो, पोटावरती असतो, तळपायावरती असतो. पाम सोरायसिस हा जरा वेगळा प्रकार आहे. त्या अनुषंगाने हा कायमचा बरा होईल का, असे अनंत प्रश्न बरेच लोक विचारत असतात. तर आमच्याकडे ज्यावेळेला चार सहा महिने पेशंट हा ट्रीटमेंट घेतो आणि काही पथ्यपाणी पाळतो तर बऱ्याच लोकांना जळवातामध्ये चमत्कार घडावा अशा पद्धतीने आराम पडलेला आहे. बरेच लोकांचा हा त्रास हा कमी झालेला आहे. तर त्या अनुषंगाने काही गोष्टी मी सांगतोय, त्या गोष्टी आपण सर्व लोकांनी काळजीपूर्वक पाहाव्यात, ऐकाव्यात आणि त्याचा वापर करावा. आणि ज्यांना या जळवाताचा त्रासानं वैतागलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा माहिती, ही व्हिडिओ अवश्य पाठवावा अशी माझ्या आपल्या सर्व लोकांना नम्र विनंती आहे, आग्रहाचा आग्रह आहे. जळवाताचा त्रास होण्यामागे काही कारणं सांगतो. कसं असतं, लोक वापर करतात परंतु कारणांचा उलगडा झाला पाहिजे. काय कारणं असतात जळवाताच्या लोकांसाठी? जळवाताचे लोक एक तर तेलकट खातात, तिखट खातात, आंबट खातात, खारट खातात, बाहेरचे मसालेभात, तर्रीभात पदार्थ आवडतात, त्यामुळे पित्त वाढतं शरीरामध्ये, पित्ताची जळजळ, पित्ताची उष्णता ही वाढत असते. बरेच लोक काय करतात, खूप चालतात. आता काही लोकांना असं वाटतं की खूप चाललं म्हणजे आपलं शरीर चांगलं राहील, आणि काही लोकांना कामानिमित्त खूप चालावं लागतं. ते कामानिमित्त खूप चालल्यामुळे सुद्धा वात वाढत असतो. हा वात पायामध्ये साचतो, तळहाताला साचतो. हा तळहाताला तळपायाला वात साचल्यामुळं आणि उष्णयुक्त पदार्थ जर खात असाल तर जळवाचा त्रास होत असतो. काय काय लोकांना बघा, काय काय विशेष करून स्त्रियांना सतत पाण्यात काम करायची सवय असते. सतत पाण्यात काम करणं, कंटिन्युअसली पाण्यात, म्हणजे एखादं भांडं जर घासायचं म्हटलं तर साधारण थोडासा वेळ लागतो, परंतु सुद्धा तीन तीन चार चार वेळा ते भांडं स्वच्छ केलं जातं आणि वात वाढतो. बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत हा प्रकार होत असतो. सतत पाण्यात काम केल्यामुळं वात वाढतो. आता साबणाचा वापर करणारे, धुनी भांडी करणारे ज्या काही मंडळी आहेत, विशेषतः घरकाम करणाऱ्या ज्या काही स्त्रिया आहेत, त्या स्त्रियांना साबणामध्ये सतत काम करावं लागतं. साबणामध्ये सतत काम केल्यामुळं होतं काय होतं काय की साबणाचा वापर हा जास्तीत जास्त झाल्यामुळं जर अगोदरच भेगा पडल्या असतील तर त्या भेगामध्ये साबण गेल्यामुळं, साबणाचं पाणी गेल्यामुळं त्वचा ही रुक्ष होते, त्वचा ही कोरडी होते आणि मग त्रास हा वाढत जातो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं खूप गरजेचे असते. सिंपल गोष्टी असतात, साध्या गोष्टी असतात, परंतु बऱ्याच लोकांना त्याविषयीची माहिती नसते. आता काही लोक हे खूप मद्यपान करतात, म्हणजे दारू, विडी, ताडी, सिगारेट हे व्यसन आजकाल बघा बऱ्याच लोकांना व्यसनाचं प्रमाण वाढलेलं असतं. व्यसनाचं प्रमाण हे कमी झालं पाहिजे. व्यसन हे तुम्ही जर सतत करत असाल कंटिन्युअसली तरी सुद्धा हा त्रास होत असतो. तंबाखू खाण्याची गावाकडच्या लोकांना विशेष पद्धत असते. माझ्याकडे कराड या ठिकाणी पवार नावाचे एक गृहस्थ या त्रासानं वैतागलेले होते. साधारण चार महिने त्यांनी माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली कंटिन्युअसली, तर त्यांना आम्ही वात कमी करणारी, उष्णता कमी करणारी, पित्ताचा त्रास कमी करणारी आणि रक्त शुद्ध करणारी अशी चार पाच पद्धतीने औषध दिली. तर पाच महिन्यामध्ये त्यांचा हात पूर्वीसारखा क्लिअर झाला. थोडासा जरासा राहिला, पूर्णतः क्लिअर झाला. नंतर काही पथ्यपाणी त्यांना पाळायला सांगितले. ते पथ्यपाणी कसे आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतो. तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी प्रत्येकजण येऊ शकत नाही, परंतु काही गोष्टी सांगितल्या तर बऱ्याच लोकांना कळतात आणि ते सांगितलेल्या गोष्टी जरी पाळल्या तरी बराचसा त्रास हा कव्हर व्हायला नक्कीच मदत असते. अशा लोकांनी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर दूध आणि हळद असा जो काही संयोग आहे हा संयोग घ्यावा. म्हणजे आज दूध हळद घेतलं तर उद्या दूध तूप, म्हणजे दूध हळद आणि दूध तूप अशी व्यत्यासात योजना करायची. व्यत्यासात म्हणजे असं की आज दूध हळद घेतलं म्हणजे एक कप गरम दुधामध्ये दोन ते तीन चिमटी हळद घरी तयार केलेली ती उकळून प्यायची. आज दुसऱ्या दिवशी एक कप गरम दुधामध्ये एक पाव चमचा किंवा अर्धा चमचा तूप टाकून जर पिलं तरी सुद्धा बरेचसे त्रास कमी होतात, त्वचेचे वेगवेगळे आजार हे कमी होऊन जातात. तर हा एक प्रकार तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा हा शंभर टक्के होणार आहे. दुसरी गोष्ट, पाण्यामध्ये हळद टाकून आणि थोडंसं खोबरेल तेल टाकून जर हातपाय बुडवले थंड पाण्यामध्ये, गरम पाण्यात नाही, थंड पाण्यामध्ये हात पाय हळद आणि खोबरेल तेल टाकून बुडवले तरी थोडंसं हे तेल आणि हळद हे त्या जागेत जातं आणि हे जी काही रुक्षता असते, ते कोरडेपण असतं, हा कोरडेपणा कमी होऊन जातो. जळवाताचा त्रास आजकाल भयंकर असतो. लोक डॉक्टर बदलतात, आजार तोच राहतो.
आजार काय कमी होत नाही. लोक म्हणतात मग आयुर्वेदिकने काय फरक पडत नाही, ॲलोपॅथीने काय फरक पडत नाही, मला फरकच पडत नाही. आता फरक न पडण्यामागं ते सुद्धा त्यांची सुद्धा कारणं कारणीभूत असतात. असं नाही की फरक पडत पडत नाही, कारणं त्यांची असतात. म्हणजे तुम्ही जर उष्ण तीक्ष्ण पदार्थ खात असाल, सतत चालत असाल, व्यसन करत असाल, तुम्ही आहारामध्ये गावाकडे बघा लोकांना खूप चहा प्यावा लागतो, खूप चहा पितात, काही लोक खूप तिखट पदार्थ खातात, मिसळीवरती ताव टाकतात, भजीवरती ताव टाकतात. आणि चहाचं प्रमाण जर खाजा असेल, स्किन विकार असेल, त्वचा विकार कुठलाही असेल आणि जर खाज भयंकर प्रमाणात येत असेल तर एक गोष्ट जर पाळली, एक गोष्ट जर केली तर खाज कमी होते. चहा बंद करायचा. अशा वेळेला चहा बंद केला, बघा तुम्ही ज्यांना वेगवेगळे त्वचेचे विकार आहेत, खाजेचे विकार आहेत, सतत खाज येते, अशा लोकांनी चहा पूर्णतः आहे आठ दिवस बंद करायचे. खाजेचं प्रमाण पंचवीस तीस टक्के प्रमाण कमी झालं असेल, कारण गोडाचा अतिरेक होतो आणि गोडाचा अतिरेक झाला की ती खाजेची खाज होते, खाजेची खाज झाली की त्रास कमी होऊन जातो. हा एक प्रकार सर्व लोकांनी अवश्य करावा अशी मला सर्व लोकांना आग्रहाची विनंती आहे. एक उपाय सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे, तो उपाय बऱ्याच लोकांनी करावा. अशा लोकांनी काळे मनुके जे असतात, काळे मनुके, काळ्या मनुकाचा वापर आहारामध्ये जास्तीत जास्त करावा. काळे मनुके जर सेवन करताय तर बरेचसे त्रास कमी होतात. काळे मनुके साधारण वीस ते पंचवीस काळे मनुके सकाळ संध्याकाळ जर तुम्ही चावून चावून खाताय तरी सुद्धा उष्णता कमी होऊन जाईल. धनयुक्त पाणी अशा लोकांनी प्यावं असं मला बऱ्याच लोकांना सुचवावं असं वाटतं. आता हे धनयुक्त पाणी कशा पद्धतीने घ्यायचं ते तुम्हाला मी सांगतो. सिंपल गोष्ट आहे. धनयुक्त पाणी हे वेगवेगळ्या आजारावरती, उष्णताजन्य आजार असतील, रक्तविकार असतील, त्याच्यासाठी धनयुक्त पाणी प्यावं, उष्णता कमी होऊन जाईल. साधारण एक कप गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा धन असं कुटून, थोडंसं मेहनत करून त्याला पावडर टाका, धन कुटून टाकायचं आणि एक एक तासभर ठेवायचं. तासभर ठेवल्यानंतर ते पाणी गाळायचं, थोडी खडीसाखर टाकायची आणि धनयुक्त पाणी जर पिताय सकाळ संध्याकाळ दोन वेळा किंवा दुपारी एकदा तरी सुद्धा अशी गरमीजन्य आहार त्रास कमी होऊन जातो. ज्यांचं पोट नीट साफ होत नाही त्या लोकांना जळवाचा त्रास असेल, ज्यांना पोट नीट साफ होत नाही आणि जळवाचा त्रास आहे, अशा लोकांनी काही उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. अशा लोकांनी साधे साधे गोष्टी करायच्या. पोट साफ नसेल तर काळ्या मनुकाचं पाणी जर पिताय तरी सुद्धा पोट साफ छान पद्धतीने होऊन जाईल. अशा लोकांनी आहारामध्ये उष्ण तीक्ष्ण मसालेदार पदार्थ टाळावे. अशा लोकांनी भाकरी, विशेष ज्वारीची भाकरी आणि दुधी भोपळा, पडवळ, कारलं, घोसाळा अशा जर भाज्या सेवन केल्या तरी सुद्धा पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं आणि जळवाचा त्रास हा कमी व्हायला नक्कीच मदत असते. तर हे साधे सोपे उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. हे उपाय या ठिकाणी सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. काय करायचं, जळवाचा त्रास जर असेल तर काय करायचं, अशा लोकांनी एक उपाय सांगतो. बाजारामध्ये शतधौत घृत नावाचं औषध मिळतं. शतधौत घृत, हे शतधौत घृत साधारण तुम्ही एक पन्नास ग्रॅम घ्या. कोकम मिळतं बाजारामध्ये, कोकम, हे कोकम तुम्ही पन्नास ग्रॅम घ्या. कोकमाचं तेल म्हणजे एकदम मुठियाल म्हणतात त्याला, बाजारामध्ये तुम्ही बघितलं मुठियाल तेल किंवा कोकमाचं तेल, हे घ्यायचं, असं किसायचं, आपण कसं खोबरं किसतो तशा पद्धतीने किसायचं. त्यात शंभर एम एल खोबरेल तेल टाकायचं आणि एक चमच्याभर हळद टाकायची आणि तो मिश्रण थोडंसं मंदागरीवरती म्हणजे मंद आचेवरती उकळवायचं. मंद आचेवरती उकळून एक इंच झाले की ठेवून द्यायचं. आणि ज्या ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत त्या भेग्यामध्ये जर तुम्ही लावताय असं भेगेमध्ये असं लावायचं, सकाळ संध्याकाळ दोन वेळा जरी लावता तरी सुद्धा जी काही त्वचा उललेली असते, स्किन अशी कोरडी झालेली असते, आग होत असते, दाह होत असते, रक्त येत असतं, तर हे प्रकार कमी होऊन जातात. तर असे सिंपल साधे उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करावेत, फायदा घ्या. आणि असेच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करायला मात्र अवश्य विसरू नका. हा व्हिडिओ अहो अशी डॉक्टरी तुम्हाला वेगवेगळे, हे बघा तुम्हाला मी एक गोष्ट या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. तुम्हाला कारणांचा उलगडा करणारे, बाबा हा जळवा त्रास आहे, तो कशाने होतो, काय होतो, असे वेगवेगळे सांगणारे डॉक्टर मंडळी किंवा वेगवेगळे तुम्हाला व्हिडिओ सापडतील, नक्कीच सापडतील. परंतु उपाय सांगणारे डॉक्टर मंडळी खूप म्हणजे एक टक्का सुद्धा नाही. प्रत्यक्ष उपाय सांगणारे मंडळीचं प्रमाण कमी झालेलं आहे. आम्ही प्रत्यक्ष उपाय सांगतो, उपाय सांगतो म्हणून माझे वेगवेगळ्या नावाने तुम्ही कुठल्याही प्रकारचे बघा, आता यूट्यूबला सर्च केलं तर केस गळती डॉक्टर विलास शिंदे उपाय, सोरायसिसवरती डॉक्टर विलास शिंदे, सर्च व्हॅल्यूम जो असतो तो व्हॅल्यूम जास्त आहे का, तर मी वेगवेगळे उपाय सांगतो आणि हे उपाय अजिबाईच्या बटव्यात दडलेले असतात, बऱ्याच लोकांना माहीत नसतात. असं नाही की प्रत्येक रुग्ण माझ्याकडे आला पाहिजे, प्रत्येक पेशंट माझ्याकडे आला पाहिजे नंतर मी उपाय सांगेल. हा अट्टहास आहे, अट्टहास मी करत नाही, वेगवेगळे उपाय सांगतो आणि हे उपाय हे अनुभविक असतात. मी वेगवेगळ्या पेशंटला उपाय सांगत असतो, त्याचा फायदा झालेला असतो आणि मला ते माहिती असतात की ह्या हे उपाय सांगितल्यामुळे यांना फायदा होतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्याशी फॉलो करा आणि बऱ्याच जणांपर्यंत माहिती शेअर करा अशी विनंती करून या ठिकाणी मी थांबवत असतो. तर तुम्ही या सर्व व्हिडिओचा सर्व लोकांनी फायदा घ्यावा असं माझं सर्व लोकांना सांगणं आहे.